हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. मार्केटला गेलतो आम्ही आत्ताच. थोडंसं येतंय झिंगाट, तब्येत बरी नाही, सर्दी खोकला जाम झाली. मार्केटला गेलतो हे माऊलीचं सामान आणायसाठी. कालपासनं बालवाडीत जातोय पण डोकं उठावलंय आमचं. पाटी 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 ते पोरांच्या बघितल्या ना बालवाडीत पाट्या. चला तर मग आता सगळं आणलंय त्याला, बघा दाखवते. हे बघा, यशसाठी कंपास आणली होती यशला, तरी पण यशला आणली कंपास मामानी. हे माऊलीसाठी वॉटर बॅग आणलाय बघा, हे बघा गळ्यात अडकवायला. माऊलीसाठी रेनकोट पण आणलाय. म्हटलं पाऊस बीस आला तर अचानक छत्री धरायची का त्याला धरायचं, म्हणून त्याला छोटासा रेनकोट आणलाय. ही बटणं आणलेत कशाला लावा येतात म्हणून. ही यशची कंपास. माऊ तुझी कंपास दाखव. हां, हे बघा माऊलीसाठी छोटासा कंपास आणलाय आपला, असावा म्हणलं ते त्याची पेन्सिल ही ठेवायला. पेन्सिलचं बॉक्स आणले अक्कच. अंकल पे आणली हे बघा, मेरी पहली पुस्तक. आणि ही पाटी आणली आमच्या छोट्या पैलवानसाठी. हे बघा पाटी पाटी सारखा ह्या हे पाटी पाहिजे होती त्याला, दुसरं काय नको, पाटी पाहिजे होती. पाटी पाटी करत होता. पण आता पाऊस येत होता जरा झिंगाट, पण तरी गेलो मार्केटला आणि घेऊन आलो. हे बघा पाटी, अंकल पी, अजून काय कंपास, अजून हे बघा पेन्सिलचा अक्कच बॉक्स आणले. आणि ही वॉटर बॅग, आणि ही रेनकोट पण आणलाय त्याच्यासाठीच. आणि ही यशसाठी कंपास आणलाय. आणि ही बटणं. चला तर मग कसं आहे वाटलंय माऊलीचं सामान सांगा. पहिला दिवस काल बालवाडीत गेला, आज बी बालवाडीत गेला. पण ही पाहिजे ती पाहिजे पोरांचं बघून आतापासूनच सुरुवात झाली त्याची. बाटली कशी खोलता येत नाही ना बाटली त्याला, म्हणून ही वॉटर बॅग आणली. हे असं आपलं प पाणी पिल नाही नी, हे बघा, म्हणून ही वॉटर बॅग घेऊन आली. बॉटल कशी टोपण खोललं की मग ती होती पडती काय होती, मग पाणी अंगावर. किती खुश झालाय गडी बघा, हे बघा लय खुश झालाय, सगळं आणलंय ते. चला तर मग ही बघा आता त्याची सुरुवात आहे नुसती शाळेची, तवरच एवढं झा सामान झालं हे आणलं. अजून तर दुसऱ्या शाळेत जायचं आहे परत. ही बालवाडीचंच एवढं झालं आता सगळी तयारी. आपल्याला होतं का, मिळत होतं का असं? आपल्याला भेटत होतं का असं सामान लगेच मागितलं की? आपल्या काळात आठ आणि दहा दिवस लागायचं वही मागितली तरी.
तवा भेटायची वही एक वही. आपण आताच्या पोरांना नुसतं माणूस तर पुरी हौसनी माणूस लगेच आणतंय. तवाचा काळच वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. का नाही? बरोबर आहे का नाही? आताच्या पोरांना सगळं भेटतंय, किती बी आईबाप गरीब असू द्या. आणि पहिलं आईबाप काय बी असू द्या, पण ती आठवड्यानं महिन्यानीच भेटायची वही एक मागितली तरी. एवढी लक्ष देत नव्हती माणसं काय काय.
पप्पा शिकायला ना.
आणि जे कुणाकुणाची गरिबी असायची. आमची तर पहिली गरिबीच होती, एवढी काय श्रीमंती नव्हती. मग मागितली वही तर आठवड्याला भेटायची वही. एक डोळे पण माझे कसे झालेत बघा सर्दीने, असे लाल लाल झाले तर आपोआपच पाणी येतं अचानक सरळ शिका जा लागल्या म्हणजे. चला तर मग आणले सामान माऊलीसाठी, कसं वाटलं सांगा. आम्हाला बी हौस आहे त्याची लय. कालपासनं मी तर म्हणती मुलाला कधी आणायचं त्याला, कधी आणायचं त्याला पाटी. आता बरं नव्हतं तरी गेली आणि घेऊन आली.
नाही बास चाले का पाठवली.
चला तर मग बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत. कसं वाटलं माऊलीचं आमच्या शाळेचं सामान ते सांगा कमेंट करून.
जा तिकडे ठेव मग.